हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. मुंबईवरून आल्यानंतर घरातलं रेशन संपलं होतं, तर तेच मी भरायला गेली होती आणि हे किती हजाराचं असेल मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी मिस्टर गेले होते कामाला, 7 वाजत आले होते आणि माझी लादी, चहाची भांडी आणि झाडू मारायचा राहिला होता. 7 वाजायच्या आधी मला ते आवरायचं होतं, कारण 7 नंतर दिवालक्ष्मी यायची वेळ होतं, दिवे लागण्याचा टाईम होतं आणि झाडू मारणं तेव्हा बरोबर वाटत नाही. त्यामुळे म्हटलं की पटापट आवरून घेते आणि मग झाडू मारून घेते. त्यामुळे मी आधी सगळ्यात आधी झाडू मारायला घेतला आणि इतकं बोर होतं आहे ना घरामध्ये की काय सांगू तुम्हाला. आजूबाजूला पण कोणी नाही आहे आणि मी एकटीच असते घरामध्ये, 4 भिंती आणि मी. खूप बोर होतं आहे. तर असो, ते तर होतच राहणार आहे. इथे मी घेतला होता कचरा काढायला. कचरा असला मी एवढा होतो ना की जसे काही 4 ते 5 जणं राहतात एवढा कचरा येतो, तुम्हाला दिसेलच आता व्हिडिओमध्ये पुढे. तर आणि मला पण घरच क्लीन ठेवायला आवडतं, कितीही तब्येत बरी नसली तरीही, आणि मी ठेवतच असते. लग्नानंतर मी एकदाच मला ताप आला होता, ते पण मी इंजेक्शन घेतलं होतं, पावसाच्याच दिवसामध्ये इंजेक्शन घेतलं होतं आणि पावसात भिजली होती जरा गाडीवरती, त्यामुळे मला जरा कणकण आली होती. आणि मग मी रात्रभर बरी पण झाली रात्रीत, आणि सकाळी जे माझं आहे ती कामं मी परत स्टार्ट केली. कारण कसं आहे, जरी मी मुद्दाम केलं तरी पण तो 2 दिवसाचा पसारा मलाच आवरायचा आहे, आणि जरी मी त्याच दिवशी आवरलं तरी पण ते मलाच आवरायचं आहे. त्यापेक्षा बेटर आहे झोपून राहण्यापेक्षा आवरलेलं बरं आहे, कारण इथे दुसरं कुणीही नाही आहे करणारं. आणि मिस्टर आहेत ते काम बाहेरचं काम बघतील का घरातलं बघतील. आणि कसं आहे, आपली कामं आपल्याला जमतात, त्यामुळे त्यांच्याकडून मी अपेक्षा करू शकत नाही की ते माझ्यासारखं काम करू शकतील म्हणून किंवा चांगलं करतील म्हणून. तरी ते फोन आला होता त्यांचा, मी पोचलो म्हणून बरं झालं मी बघितलं नाही, तर व्हिडिओ मला वाटलं असतं की चालूच आहे म्हणून. तर इथे दरवाजा उघडा असल्यामुळे ना मशीनच्या इथे खूप कचरा साठलेला असतो, तर तो मला खूप असा म्हणजे वाकून वगैरे घ्यावा लागतो, नाहीतर मग सगळी मशीन घाण होऊन जाते धुळीने. तर आता आमच्याकडे पाऊस तर नाही आहे सध्या, खूप थांबलेला आहे. एकच सर, 1-2 सर आली तरी येते बारकी एक 5 मिनटाच्या आतमध्ये आणि जाते. इतकं बरं वाटतं आहे ना का काय सांगू तुम्हाला. देवा असाच पाऊस आता थांबू दे, बस झाला, खूप पडला. जिथे नाही आहे ना तिथे पड, तिथे गरज आहे तुझी आता. आणि खूपच बोर होतं आहे मला. आणि झाडू मारून माझा झाला होता आणि आता मी घेतली होती फरशी पुसायला. तर सकाळी मी एकदा पुसलीच होती, तरी पण आता चहा पिला होता. बिस्किट वगैरे खाताना खाली पडतच असतं आणि बाहेर ओलं असल्यामुळे आहे ना बाहेरचे पाय आतमध्ये उमटतातच, त्यामुळे मी एक कपडा मारून घेतला म्हणजे घाण होण्याचा प्रश्नच नाही. तर तिथे मी लादीच पुसत होती आणि अजून हा सिरियल संपल्यावरती 7 वाजणार होते, त्याच्या आत माझं होऊन जातं आहे सगळं. आणि लादी म्हणजे अशी प्रॉपर मी लादी पुसत नव्हती, जो कपडा होता ना माझा तो ओला करून मी सगळीकडे फिरवत होती, कारण मी सकाळी प्रॉपर फिनेल टाकून लादी पुसली होती, त्यामुळे मी आता जास्त भानगडीत पडणार नव्हती लादी पुसायच्या. आणि आता पुसली तरी पण मी सकाळी पुसणारच आहे आणि मी आता एकटीच आहे, त्यामुळे घाण होण्याचा काही प्रश्नच नाही आहे. आता तर माझी कामं आवरली आहेतच बऱ्यापैकी, त्यामुळे मी आता बेडवरच असणार आहे फोन आणि मी. तर आता तुम्ही बोलाल मी ह्या मॅक्स्या का वापरते म्हणून, तर कसं आहे इथे मला बघायला कोणीही नाही आहे आजूबाजूला, मी काय घालते आणि काय नाही आणि कसे कपडे घालते ते. आणि माझ्याकडे मॅक्स्या आहेत भरपूर, अर्धा डझन आहेत कमीत कमी मॅक्स्या, पण त्या मी ठेवून दिलेल्या आहेत घरात, उगाच वापरून काही उपयोग नाही. आणि आता तुम्ही बघताय मी लादी पण कशी पुसते आहे, पूर्ण लोळते आहे मी त्याच्यामध्ये. आणि मी जेव्हा किचनचीसुद्धा कामं करत असते ना तेव्हा वर मॅक्सी अशी फिट बांधते आणि मग करत असते. आणि जेवण झालं तरी जेवण केलं ना की पहिले हात मी त्या मॅक्सीला पुसत असते. आणि आता रूम पण चेंज करायचीच आहे, तिथे कसं आजूबाजूला माणसं आहेत, त्यामुळे तिथे चांगले कपडे घालणं हे गरजेचं आहे. आणि हे पण चांगलेच आहेत, हेही खराब एवढेही नाही आहेत की विचित्र वाटतात, हे पण चांगलेच आहेत. पण मी म्हटलं हे फेकून देण्यापेक्षा किंवा ठेवण्यापेक्षा वापरून फाडलेलं बरं आहे, त्यामुळे मी वापरते. आणि जे दुसरे घेतलेले आहेत ते घालायलाच घेतले आहेत, ठेवायला नाही. तरी ते माझी फायनली लादीपासून झालेली होती. आणि मला तर काही दिवाबत्ती आता करायचं नाही आहे, त्यामुळे देवबत्ती तर मी आता करणारच नाही आहे. आणि मला खरंच दिवाबत्ती करायला खूप आवडतं, पण आता काय करणार, करायची तर नाही आहे. बाप्पा होते त्यांची तर सेवा मी खूप म्हणजे खूप केली, पण ते गेले, आले कधी आणि गेले कधी काही समजलंच नाही. आणि खूप धमाल केली ते 5 दिवस. या विषयावरती मी एक नक्कीच वेगळा व्हिडिओ बनवील आणि त्याच्यामध्ये मी सर्व डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करीन की गणपती कसा गेला, काय गेला, छोटेसे जे व्हिडिओ क्लिप आहेत ते फोटोज त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व शेअर करीन. तर इथे लादी वगैरे पुसून झाली होती आणि कॅमेरा बाहेर चालूच ठेवला. मी काही आली नव्हती कॅमेरा बंद करायला, कारण जे मी लादी ज्या कपड्याने पुसली होती ना तो कपडा मला पिळून आहे ना बाहेर सुकवायचा होता आणि जे सुकलेले कपडे आहेत ना पायपुसणी ते मला आत ठेवायची होती. जो मी सकाळी घातलेला ड्रेस आहे ना तोसुद्धा मी धुतला होता पाणी यायच्या आधी. तर तर माझी सगळी कामं आत्ताच झालेली आहे आणि मी आत्ताच बसलेली आहे. तर आज रेशन भरलं होतं, तांदूळ वगैरे सगळे संपले होते, कडधान्य तसे होते, फक्त तांदूळच संपले होते, तर ते भरले आणि सकाळीच आणलं होतं आणि ताबडतोब मी सगळं भरून दिलं. आणि साबणसुद्धा सगळी संपलेली होती, भांड्यांची आणि कपड्यांचीसुद्धा, ते सुद्धा मी जिथल्या तिथे ठेवून गेलेत. आणि आता मी घरी एकटीच आहे आणि व्हिडिओ शूट करते. तर सांगायचं असं आहे की मी आली माझ्या घरून, पण मला इथे बिलकुल करमत नाही आहे, थोडंसुद्धा करमत नाही आहे. कारण मी जी कामं करते ना आता, मग ती लादी असू दे, भांडी असू दे, किती किंवा कपडे असू दे, मला प्रत्येक गोष्टीत मला माझ्या मम्मीची आठवण येते. माहीत नाही का, पण येते. कारण कसं आहे, शेवटी आई ती आईच असते. मग नवरा काही असला आणि दुसरं कोणीही काही असलं, तिची जागा कोणीच भरून काढू शकत नाही. मला हे वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी करते आता. आणि इथे कसं आहे, आजूबाजूला राहायला तर कुणीच नाही आहे. हे असलं तर थोडं बोलणं होतं, नाहीतर ते पण त्यांच्या फोनमध्ये, मी पण माझ्या फोनमध्ये. TV तर काही जास्त बघत नाही, एक दोन ठराविक सिरियल आहे तेच, अदरवाईज ते सुद्धा नाही. आणि मग ते पण त्यांच्या फोनमध्ये, मी सुद्धा माझ्या फोनमध्ये. आणि नंतर मग आजूबाजूला बोलायला कोण नाही, काही नाही, आम्ही दोघंच. आणि ते गेल्यानंतर पण मग मी एकटीच असते. मग दार लावायचा, चार भिंती, मी TV आणि फोन. भले TV बघत नसली तरी पण ती चालू करून म्यूट करून ठेवून द्यायची, म्हणजे असं वाटतं कुणीतरी आहे म्हणून. तिथे बहिणीचा मुलगासुद्धा, म्हणजे माझा भाचासुद्धा, त्याला पण घ्यायचं सारखं, त्याचीसुद्धा आज अचानक आठवण येऊन गेली. आणि जास्त तर माझ्या मम्मीची, कारण तीच एक अशी आहे जी सर्व गोष्टीमध्ये आधी पण पाठिंबा देत होती आणि आतासुद्धा. माहीत नाही आता दिवाळी कधी येणार आहे आणि कधी जाणं होणार आहे. मी तर खूप वाट बघते. आत्ताच गणपती अजून मोठे गेलेसुद्धा नाही आहेत, मग दिवाळी अजून नवरात्र आहे, दसरा आहे आणि मग दिवाळी आहे. असो, होईल सगळं ठीक. आता काय, लग्न झालं आहे म्हटलं तर दुसरं ऑप्शन पण नाही आहे, इथेच. आणि जवळ पण नाही आहे ना, गेली आणि आली. शेवटी कसं आहे, इथे येणं तर आहेच मला, आणि इथं आल्यावरती लागते मला ओढ ती तिथे जायची. आता बघू, पप्पांचा पुढच्या महिन्यात 10 तारखेला बड्डेसुद्धा आहे, जमतंय की नाही जाणं मला.
असंच तर इथे कसं एकटंच झोपावं लागतं हे नाईटला गेल्यावरती, असं सर्व गोष्टी एकटीनेच कराव्या लागतात, म्हणून थोडीशी मम्मीची आठवण येते. तिथे एवढा गणपतीत गोंधळ चालू होता ना, कधी स्वतःहून बोलली नाही की हे काम कर किंवा ते काम कर म्हणून. बिचारी स्वतः स्वतःचं करून घ्यायची, आमच्यावर डिपेंड राहत नव्हती. मग भले ती किती थकलेली असली तरी पण, मग ते जेवण असू दे किंवा भांड्यांचा 10-15 लोकांची भांडी असू दे, स्वतः सगळं करत होती. कधी मला बोलली नाही किंवा अजून तिला बोलली नाही की घास म्हणून बाई भांडी, सगळं स्वतःहूनच करत होती. माझी मम्मी हा व्हिडिओ बघत असेल तर तिला नक्कीच कळेल. तर असो, मी हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांनी मस्त राहा आणि जे नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. Bye bye.